श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड घेतलेले आहे व ताटाच्या मापाचे आपण हे कापड कट करत आहोत व थोडं थोडं जास्त कट करायचं आहे गोलवेड्यावरती. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी टाकाऊतून टिकाऊ खूप सुंदर असा आज आपण रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेला कापडाचा तुकडा आहे हा, याचा वापर आपण इथे करणार आहोत व यासाठी आपण थोडीशी लेसचा वापर करून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, हा पण एक पिसाचा तुकडा आहे, याचा आपण गोल आकार कट करून घेतलेला आहे. याची आपण मधोमध डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज किंवा ड्रेस शिवून भरपूर कापड शिल्लक राहिलेलं असतं, ब्लाऊज पीसच्या किनारे शिल्लक राहिलेले असतात, त्याचा वापर करून खूप छान असे ता ताट्यावरचे रुमाल तयार करता येतात व तोरणसुद्धा आपल्याला हवे तसे तयार करता येतात. यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हा जो गोल कट करून घेतलेला आहे तो इथे मधोमध शिवून घ्यायचा आहे व त्याला आपण लेसनी डिझाईन करणार आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे वापरू शकता किंवा गोल्डन कलरची लेस वापरली तरीही चालणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा ताटावरचा रुमाल आज तयार करणार आहोत. तुमच्याकडे प्लेन ब्लाऊज पीस असेल त्याचाही उपयोग करून आपण खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल शिवू शकतो. मी याआधी आपल्या चॅनलवरती पंचवीस ते तीस प्रकारचे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर ते सर्व व्हिडिओ पाहिजे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे सर्व ताटावरच्या रुमालाचे व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, आपण इथे लेस शिवून घेतलेले आहे. आपण आता याच्या साईडने थोडंसं अंतर सोडून गोलवेड्यावरती लेस लावून घेणार आहोत व त्यानंतरनं साईडने फ्रिल लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कपड्याचा वापर करा. ज्या कलरचा तुम्हाला कापड आवडेल ते तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही येथे वापर करू शकता व लेससुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. जुन्या बांगड्यांपासून चार ते पाच प्रकारचे तोरण कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चहाच्या कागदी कपापासून दरवाजासाठी तोरण व दरवाजाला साईड तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. जे तोरण आपण बाजारातून विकत घेतो ते घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लोकरीचे तोरण, कवड्यांचे तोरण, कवड्याच्या तोरणाचे सुद्धा पाच चार पाच प्रकार मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा.
हे पहा, आपण हे कापड दुहेरी घेतलेलं आहे व त्याची येथे फ्रिल तयार करत आहोत. गोलवेड्यावरती आपण ही फ्रिल तयार करायची आहे. मला माझ्याकडे हे कापड अवेलेबल होतं म्हणून मी हे कापड वापरलेलं आहे. तुम्ही या जागी दुसऱ्या कलरचं कापडही वापरू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण या दोन्ही कापडांचे तुकड्यांचे शेवट जे आहे त्याची टोके जोडून एकमेकांना टिप मारून घेतलेली आहे, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने आपण हा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, आजचा हा ताटावरचा रुमाल आपण ताटावर ठेवून पाहूया. हे पहा, या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल आपला तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.